नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात MAYA'S INNOVATIONS Marathi YouTube channel. मित्रांनो, जर तुमच्या प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील, अडचणी येत असतील तर हा उपाय नक्की करा. मी आज जो उपाय सांगणार आहे तो खूप प्रभावी आहे आणि तो ज्योतिषीकडूनही सांगितला जातो. मित्रांनो, आपल्या कुंडलीतील गुरुग्रह अत्यंत महत्त्वाचा असतो. जर गुरुदोष असेल तर या गुरुदोषाची शांती करण्यासाठी गुरुला प्रसन्न करावं लागतं. अजिबात घाबरून जाऊ नका. अत्यंत साधे सोपे उपाय आम्ही या ठिकाणी सांगत आहोत. मित्रांनो, सुखी वैवाहिक जीवनासाठी गुरुग्रह अत्यंत महत्त्वाचा आहे. स्त्रियांचे तर विवाह ठरत नसतील, मुलींचे त्यासाठी सुद्धा गुरुग्रह महत्त्वाचा आहे. पुरुषांना जर जॉब नोकरी मिळत नसेल, उपजीविकेचे साधन प्राप्त होत नसेल तरीही गुरुग्रह अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे की तुम्ही कोणतंही काम हाती घेताना त्यामध्ये अडचणीच अडचणी येतात, ते काम अर्धवट राहतं, पुन्हा डबल मेहनत तुम्हाला घ्यावी लागते. तर लक्षात घ्या, तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह हा खराब आहे. तसं तर गुरुग्रह हा धनु आणि मीन या राशींचा स्वामी ग्रह आहे. तो खरं तर एक शुभ ग्रह आहे, परंतु कधी कधी तर हा गुरुग्रह पापी ग्रहांसोबत गेला, राहू असेल, केतू असेल, शनी असेल, मंगळ असेल, या ग्रहांसोबत जर हा गुरुग्रह गेला तर हा गुरुग्रह आपल्यासाठी परेशानीचा म्हणजेच प्रॉब्लेमच कारण ठरतो. अनेक अशुभ फळ आपल्याला त्यामुळे प्राप्त होतात. यावरती उपाय काय? आपल्या कामामध्ये ज्या अडचणी येतात त्या कशा दूर करता येतील, गुरुला कसं प्रसन्न करता येईल, हे आज आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत साधे सोपे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्यापूर्वी एक छोटीशी विनंती की आपण जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो कृपया सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर प्रेस करा. मित्रांनो, गुरु जो ग्रह आहे याची जर तुम्ही पूजा केली, त्याला जर प्रसन्न केलं तर तुम्हाला कधीही अपयश मिळणार नाही. जर तुम्हाला वारंवार अपयश येत असेल तर त्यासाठी आपण गुरुला प्रसन्न करा. काही उपाय मी सांगणार आहे. धनलाभ ज्यांना हवाय, ज्यांना धनलाभ हवाय, पैसा भरपूर प्रमाणात यावासा वाटतो, अशा लोकांनी सुद्धा गुरुची भक्ती करायला हवी, कारण गुरुग्रह हा धनाचा कारगर आहे. ज्यांचा गुरु प्रसन्न असतो त्यांच्याकडे धन आपोआप आकर्षित होतं. आर्थिक स्थिती जर उत्तम बनवायची असेल तर त्यासाठी गुरुग्रहाची कृपा अत्यंत महत्त्वाची आहे.
आता आपण जाणून घेणार आहोत उपाय. उपाय सांगत आहे, अगदी लक्षपूर्वक ऐका. आपण गुरुवारच्या दिवशी, गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित वार आहे, तर गुरुवारच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर आपण उठायचं, म्हणजे सूर्योदयापूर्वी किमान 1 ते 1.5 तास आधी आपण उठायचं आहे. आणि उठल्यानंतर आपण आपली जी काही नित्याची कर्म आहेत, अंघोळ असेल वगैरे, ही सर्व नित्यकर्म आटपायचे आहेत. स्वतःला शुद्ध बनवायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या देवघरात जाऊन भगवान विष्णूंची आपण पूजा करायची. ही पूजा करताना शुद्ध तुपाचा दिवा लावायला विसरू नका. शुद्ध तुपाचा दिवा, हे तूप आहे हे गावरान गाईचं, देशी गाईचा असावा, नसेल तर इतर गायींचे सुद्धा चालेल, मात्र गाईचा असावा, म्हशीचे किंवा तत्सम प्राण्यांचे नको. तर आपण भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे आणि ही पूजा करून झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करायचा आहे. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ यूट्यूबवरती मिळून जाईल, तुम्ही तो व्हिडिओ केवळ प्ले करू शकता. त्या ठिकाणी तुम्ही मोबाईल ठेवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही पूजा केल्यानंतर स्वतःला तुम्ही हळदीने किंवा केशरने तिलक लावायचं आहे. तसं पण कुंकू वगैरे चालतो. आपल्या कपाळाला अगदी त्या प्रकारे हळदीने किंवा केसरने तिलक करायचं आहे आणि आपल्या आई वडिलांचे किंवा घरातील ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतःच ज्येष्ठ असाल तर आपण केवळ भगवंताचे नामस्मरण करून त्यांना वंदन करायचे, त्यांचे दर्शन घ्यायचं. त्याच्यामुळे आपण ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत आणि या ज्येष्ठांना पिवळ्या रंगाची वस्त्र भेट म्हणून द्यायचे आहेत. आपण भगवंताला सुद्धा ही पिवळ्या रंगाची वस्त्र अर्पण करू शकता. मित्रांनो, आई वडिलांचे किंवा ज्येष्ठांचे दररोज जर तुम्ही आशीर्वाद घेतले तर तुमचा गुरुग्रह अत्यंत प्रबळ बनतो, ही गोष्ट लक्षात घ्या. तर अशा प्रकारचा उपाय करायचा आहे. मित्रांनो, आपण भगवान श्री विष्णूंची पूजा करून विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केलेला आहे आणि घरच्या लोकांचे आशीर्वाद आपण घेतलेले आहेत. पिवळी वस्त्र त्यांना भेट दिली आहेत.
आता सायंकाळी आपण काय करायचं मित्रांनो, सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी आपल्या घराजवळ जर केळीचे झाड असेल किंवा शेतामध्ये असेल तर त्या केळीच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. दिवा तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, काही हरकत नाही. एक दिवा पण प्रज्वलित करायचा आहे केळीच्या झाडाखाली आणि त्या ठिकाणी प्रसाद म्हणून बेसनाचे लाडू असतील किंवा बेसनापासून बनलेली कोणतीही मिठाई असेल ही आपण त्या ठिकाणी ठेवायची आहे. दर्शन घ्यायचं आहे आणि हीच मिठाई आपण आपल्या घरातील लोकांना, आजूबाजूच्या लोकांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. मित्रांनो, केवळ इतकी साधी सोपे उपाय केल्याने गुरुग्रह प्रसन्न होतो, गुरुदोष निघून जातो, गुरुजी शांती होते आणि तुमचं कोणतंही काम असू द्या, स्त्रियांचे विवाह जुळत नसतील, पुरुषांना उपजीविकेचे साधन म्हणजेच नोकरी मिळत नसेल, सुखी वैवाहिक जीवन नसेल, असे कोणतेही प्रॉब्लेम असेल, तुम्ही कोणताही काम जे हाती घेतले त्यामुळे तुम्हाला 100% यश मिळून जाईल. मात्र मेहनतीवरती विश्वास ठेवा. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तुमच्या जवळच्या व्यक्तींमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सोबतचे घंटीवरती म्हणजेच बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल हृदयापासून धन्यवाद.